मुलांनो, या ठिकाणी मी तुम्हाला काही वाक्य सांगेल आणि त्या वाक्यांसाठी तुम्ही मला एक शब्द सांगायचा, म्हणजेच याला म्हणायचं शब्दसमूहाबद्दल एक शब्द. ठीक आहे. तर समर्थ, मला सांग, वाद्य वाजवणाऱ्याला काय म्हणतात?
वादक.
छान. चला, भाकरीचा चौथा भाग त्याला काय म्हणतात?
सत्कर.
चतकोर. शाबास. मनातल्या गोष्टी,
विचार.
विचार किंवा गुजगोष्टी. छान. चला, अरण्याचा राजा.
सिंह किंवा वनराज.
शाबास. चला, गाडी चालवणाऱ्याला काय म्हणतात?
चालक.
शाबास. पालन करणारा.
पालक.
शाबास. शंभरचा समूह.
शतक.
शाबास. दशक म्हणजे किती?
दहा.
शाबास. विमान चालवणारा.
पायलट किंवा वैमानिक.
शाबास. पायलट किंवा वैमानिक. शाळेत शिकवणारा.
शिक्षक.
शाबास. चला, देशाचे रक्षण करणारा.
सैनिक.
शाबास. काय पाहिलं आपण आता?
शब्द समूहाबद्दल एक शब्द.
शाबास.